ते ह्या जिल्ह्याचे तर पालकमंत्री नाही ते पालघरचे पालकमंत्री आहेत तर त्यांना अधिकार कायद्यानुसार इकडच्या अधिकाऱ्याला आहे ते इकडच्या अधिकाऱ्याला बोलू शकत नाही इकडे त्या दिवशी एवढा भाषेमध्ये महापौर आला आजच्या नवी मुंबई पाण्याखाली गेली तरी जनता दरबार चालू होता तर त्यांना अधिकाऱ्याला तिकडे अख्याच बसून ठेव अत्यंत चुकीचं आहे त्यांचा पगार पण कापावा अशी मी याचिकेमध्ये उल्लेख केलेला आहे ज्या ज्या दिवशी ते बोलून आहे त्या सर्वांना मी पाहिजे केलेला आहे माझा विरोध जनता दरबारला नाही जे जे ओफिसर, ओफिसर, मी जनता दरबारला फुकटचे जे अधिकारी अख्खा अख्खा दिवस आय एस ऑफिसर आयपीएस ऑफिसर एम एस एम ऑफिसर बसलेले असतात मी त्या लोकांना आरटीआय मध्ये विचारलं की असं कोणतं गव्हर्नमेंटचं रेझोल्युशन आहे का तुम्हाला तिकडे बसणं जाऊन बंधनकारक आहे किंवा असं कोणती लॉ लॉ आहे का ज्याच्यामुळे तुम्हाला बसायला पडते तर तिकडनं मला उत्तर निरंक दुसरं मी प्रश्न त्यांना विचारला आतापर्यंत जनता दरबारमध्ये किती तुम्ही जाऊन समस्या सॉल्व्ह झाल्या त्याचं मला तपशील द्या त्याचं उत्तर आलं मला निरंक मग जर असं असेल तर एवढा फार एवढं नाटक कशासाठीच तिथे समस्या सॉल्व्ह होत आहे आणि अधिकाऱ्यांना तिकडे त्या दिवशी एवढा वाशीमध्ये होता अख्ख्या नवी मुंबई पाण्याखाली गेली होती तरी जनता दरबार चालू होता गे गे ते ते तर त्यांना अधिकाऱ्याला तिकडे अख्खतच बसून ठेवणे अत्यंत चुकीचं आहे त्यांचा पगार पण कापावा अशी मी याचिकेमध्ये उल्लेख केलेला आहे ज्या ज्या दिवशी ते केलेले आहेत त्या सर्वांना मी पार्टी केलेलं आहे आता दुसरी गोष्ट ते ह्या जिल्ह्याचे तर पालकमंत्री नाही ते पालघरचे पालकमंत्री आहेत तर त्यांना अधिकार कायद्यानुसार तिकडच्या अधिकाऱ्यांना बोलवण्याचं आहे ते इकडच्या अधिकाऱ्यांना बोलू शकत नाही हे माझ्याकडे सर्व पेपर प्राप्त झाले आणि मी माझ्या याचिकेत जोडलेले आहेत दुसरी गोष्ट आज ते वन खात्याचे मंत्री आहेत त्यांनी कशाला नगरविकास खाते गृह खाते राष्ट्रीय खाते सर्वांना करून हेच ऑर्डर देत बसतात मग कशाला पाहिजे एवढी खाती कशाला पाहिजे एवढी मंत्रिपद हेनाच देऊन टाका ना सर्व हेच हातील सर्व गाडा तर हे लोकशाहीला कुठेतरी मारक आहे हे डिक्टेटरशिप आहे आपल्या देशामध्ये दे आता राजेशाही नाही लोकशाही आहे तर लोकशाहीच्या पालन सर्वांनी केलं पाहिजे आणि तरी खुशाल पालघरमध्ये जनता दरबार घ्यावा तिकडे घेत नाही तिकडच्या समस्यावरती लक्ष देत नाही कुलकोशित बालक बाल बालविवाम्ब्युलन्स नाही तिकडे विहिरी सुकल्या होतात तिकडे काहीच लक्ष नाही दुसरीकडे येऊन फक्त इकडे अधिकाऱ्यांना भेटीस धरायचं पाहिजे ते नको नको बोलायचं त्याचा अपमान करायचा तरी पण हे अधिकारी कशाला जातात बसतात तरी कशाला त्या विरोधात मी कोर्टात गेले जनतेची कामं होतात असतात जनतेची कामं व्हावीत ना जनतेची कामं नाही झाली तर कोणाला वाटत पण मला सांगा तिकडे ते जे ऑर्डर्स देतात ना ते तोंडी देतात रायटिंग मध्ये देत नाही रायटिंग मध्ये दिलं असताना तर ते नाही कोर्टात पाठीचे रायटिंग रायटिंगमध्ये ऑर्डर्स कुठे माझा मेन आक्षेप हा आहे कारण उद्या एखाद्या माणसावरती अन्याय झाला तर दोन्ही बाजू ऐकून घेतल्या पाहिजेत तिकडे त्यांचे नगरसेवक त्या लोकांना घेऊन येतात तिथे तक्रारी करतात आणि तिथे हे ऑर्डर देतात तर ते ओट नव्हे तिकडे अधिकाऱ्यांनी असं युअर डायरेक्टेड टू बी प्रेझेंट इन द कोर्ट हे असं चालणार नाही हा अधिकार फक्त हायकोर्टच्या जजला किंवा मुख्यमंत्र्यांना असतो हे याच्यापैकी दोन्ही नाही असं करायला नाही पाहिजे किती धुमाकूळ घालतोय महाराष्ट्रात लहान लहान नेकरचे जीव जातात हे चोवीस तास वन खात्याकडे लक्ष दिलं पाहिजे आज पण मी ना महिंद्रा जन्मा वन खात्याकडे लक्ष द्याला किती वन खात्यामध्ये प्रॉब्लेम आहे किती ठिकाणी त्रास होतोय लोकांना तर वन खातं पण इतकं डिफरंट वे मध्ये काम करत आहे माझ्याकडे असे कित्येक केसेस आले आहेत जिथे बांधकाम परवानगी दिलेली आहे त्याच्यावरती वन खातं टाकलं आहे अलिबाग मधून ते ह्या प्रकारचे वन खात्यामध्ये कामं चालू आहेत मी पेपर अशी प्रूव्ह करून घेत म्हणून मी कोर्टात गेलेलो आहे की ही नाटकं थांबावी हा फास्ट थांबला पाहिजे काय निष्पन्नच होत नाही